नमस्कार मित्रांनो, मी खानदानी राजवैद्य. मित्रांनो, तर बघा, आपल्याला संधिवाताने जर गुडघे दुखत असतील तर त्याच्यावर मी तुम्हाला एक उपाय सांगतोय. आणि दुसरा म्हणजे कान जर ठणकत असला तर त्या कान ठणकण्यावर एक रामबाण उपाय सांगतोय. तर ह्या पाठीमागं माझ्या जे झाड दिसतंय ते झाड आहे रुईचं झाड. रुईचं झाड रा अशा रानावर, अशा डोंगराळ भागात, खडकाळ भागात भरपूर बघायला मिळतं. तर तुम्हाला मी याचा दोन्ही हे उपाय सांगतो ह्या झाडाचे कसे करायचे. तर प्रथमतः तुम्हाला जे गुडघे दुखतात संधिवाताने त्याच्यावर तुम्हाला एक आराम म्हणून एक उपाय सांगतो. तर ह्या रुईचं पान घ्यायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे हे रुईचं पान घ्यायचं आहे आणि त्याच्यातला जो जो चीक आहे तो डोळ्यात जाऊन द्यायचा नाही. हा चीक जर डोळ्यात उडाला तर डोळा निकामी होण्याची शक्यता असते. हा चीक खूप विषारी असतो, तर ह्याच्यापासून फक्त सावध राहायचं आहे. अशा प्रकारे हे पान तोडून तुम्ही रात्रीचं चांगलं गरम करायचं आहे. गॅसवर करा, चुलीवर करा, इस्तावर करा आणि त्या पानाने आपला गुडघा शेकवायचा आहे. ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होतात त्या ठिकाणी चांगलं कडक तापून तो गुडघा, पाय, सांधे शेकवायचे आहेत. त्याने संधिवाताचा ठणका चांगल्या पद्धतीनं कमी होतो आणि चांगला आराम मिळतो. आणि दुसरा उपाय म्हणजे सांगतोय तो तुम्हाला जर कान ठणकत असला तर कानामध्ये रुईचं पिकलेलं पान घ्यायचं आहे. आता हे रुईचं झाड आहे, त्या ठिकाणी शिवून असं त्या ठिकाणी हे पिकलेलं पान आहे. अशा प्रकारे हे पिकलेलं पान घ्यायचं आहे आणि हे पिकलेलं पान तुम्हाला याचा रस काढायचा. ह्या पिकलेल्या पानाचा रस काढून तीन थेंब तुम्हाला ज्या कानामध्ये ठणका आहे, जो कान दुखतोय त्याच्यामध्ये तीन थेंब टाकायचेत, म्हणजे कानाचा ठम ठणका हा ताबडतोब थांबतो. अशा प्रकारे हा प्रयोग हे प्रयोग करायचे. ह्या रुईच्या झाडाचे अनेक जबरदस्त प्रयोग आहेत, काही काही खूप अवघड आहेत. ते प्रयोग मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमधून गेले, एकाच व्हिडिओमध्ये सांगणं एवढं शक्य नाही. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ, आयुर्वेदिक माहिती, आयुर्वेदिक इलाज, रोगांवर जबरदस्त तुम्हाला माहिती आमच्या राजवैद्य आयुर्वेदामधून मिळत राहणार आहे. मी खानदानी राजवैद्य. तर माहिती आवडत तर लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन पण दाबा. तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.